गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Rahata तालुक्यातील वाळकीमध्ये निळवंडे धरणाचं पाणी दाखल झालंय. याचं जलपूजन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झालं. आजचा दिवस हा वाळकी गावासाठी ऐतिहासिक ठरलाय. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अखेर निळवंडे धरणाचं पाणी गावात दाखल झालंय. हे पाणी मिळवण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष करणाऱ्या ग्रामस्थांचं स्वप्न आता सत्यात उतरलंय. या पवित्र पाण्याचं जलपूजन डॉक्टर सुजय विखे यांच्या शुभ हस्ते पार पडलं. तर ग्रामस्थांनी डीजेच्या तालावर नाचत आनंदोत्सव साजरा केला.
40 वर्षापासून वाट पाहत असणारे आमचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ ग्रामस्थ, शिरोळे दिघे आणि बोडके वस्तीवरील आलेले सर्व सन्माननीय शेतकरी, इरिगेशन विभागाचे माननीय श्री आसिफजी शेख, माननीय मंडलिकजी साहेब, माननीय संदीपजी कोले साहेब, आलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम फार अनेक दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. विधानसभा झाल्यानंतर अनेक वेळेस तुम्ही मला गावात बोलवलं, कधी आलो? काही ना काहीतरी कार्यक्रम घेत, दादा तुम्ही वेशीच्या भूमिपूजनाला या, तुम्ही याच्या भूमिपूजनाला या, तुम्ही सप्त्याला या. मी मूळ कारण कधी सांगितलंच नाही. म्हटलं मला काम नाही, वेळ नाही, फलाना ढिमकाना. कारण की मी स्वतःला शब्द दिला होता की जोपर्यंत वाळकीला पाणी आलं नाही तोपर्यंत गावात पाय ठेवणार नाही. आणि आज तो शब्द पूर्ण केल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर पहिल्यांदा मी गावात आलो. गावात यासाठी नाही की माझा सत्कार व्हावा म्हणून, गावात मी येण्याचं मुख्य कारण हे आहे की मला या गावातल्या 20% लोकांना हे दाखवायचं होतं की पाणी चढतं देखील. 20% लोक गावात हे होते जे म्हणत होते की पाणी चढतं कसं आहे आम्हाला माहिती नाही, चढ लागलाय म्हणे पाण्याला, हे पाणी चढावर आहे, हे पाणी चढावर येऊ शकत नाही, विखे पाटील पाणी आणू शकत नाही. त्या 20% लोकांना भेटण्यासाठी खरंच आज मी टांग्यावर बसून आलो. माझ्या लग्नाला कधी मी टांग्यावर बसलो नाही.
मी कधी सत्कार स्वीकारणाराही माणूस नाही, मी कधी मिरवणूक काढून घेणाराही माणूस नाही. साहेबांची विधानसभा झाल्यानंतर जेवढे सत्काराचे कार्यक्रम होते मी पुढे तोंडही दाखवलं नाही, कारण की मी म्हटलो जोपर्यंत निळवंड्याचा शब्द पूर्ण होणार नाही तोपर्यंत कोणाचाही सत्कार घेणार नाही. आणि पूर्ण झाल्यावर मी स्वतः सांगितलं की मी येणार आहे, तुम्ही मला बोलवलं नव्हतं पण मी म्हटलो, कारण की तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती की तीनदा बोलून झाले दादा येत नाहीत. मी काल रात्री फोन लावला, परवा फोन लावला सकाळी, म्हटलं गावावाल्यांना सांगा, वाळकीवाल्यांना की सुजय विखे येतोय. आणि मग आज गावावर येताना, आणि हे त्या लोकांना दोष नाहीये जे म्हणत होते की पाणी चढत नाही, कारण की निळवंड्याचं हे पाणी कोपरगाव ब्रांच पासून तर वाळकी गावाचं उंची 45 मीटर आहे, 150 फूट त्या पाण्याच्या तळ्यापासून तर वाळकी गाव आहे. पण या महाराष्ट्राने देखील आज पाहिलं की जे सगळ्यांना अशक्य वाटत होतं, जे महाराष्ट्रामध्ये कदाचित कोणी करू शकत नाही, ते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी करून दाखवलं. 150 फूट उंचीवर असलेला तळ आपण आज भरून दाखवला आणि हा चमत्कार फक्त गोरगरीब जनतेच्या आशीर्वादामुळे होऊ शकतो. इथे बसलेले अनेक लोक आहेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील आणि अनेक लोक जे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून या विश्वासावर जगले की कधीतरी गावात पाणी येईल. अनेक लोक असे आहेत ज्यांना अपमान सहन करावा लागला विरोधकांकडून की तुम्ही विखे पाटलांचे कार्यकर्ते आहात, तुम्ही काय देऊ शकता. आज हा त्या सगळ्या लोकांच्या विश्वासाचा विजय आहे की जे निर्विवादपणे प्रत्येक संघर्षाला सामोरे जाऊन विखे पाटील परिवाराला सोडलं नाही. गावात पाण्याचे टँकर लावा लागले, माता भगिनींना डोक्यावर हांडा घेऊन पाणी व्हावं लागलं, रोजगाराचा प्रश्न होता, पण एक विश्वास मनामध्ये की पाणी जर कोणी आणेल तर फक्त विखे पाटीलच आणू शकता, या विश्वासाचा विजय आहे की तुम्ही जो 40 वर्ष विश्वास ठेवला आणि मी हा संकल्पच केला. विधानसभा संपल्यानंतर तुमच्या आशीर्वादाने आपण आमदार झालो, तुमच्याच आशीर्वादाने पाणी आणण्याचं मंत्रालय आपल्याकडे आलं आणि मी ठेकेदारला बोलून घेतलं, म्हटलं तू बेटा आता कारण सांगायचं नाही, तुझ्याकडे जेवढे पाईप शिल्लक आहेत मला या आवर्तनामध्ये कोराळे, डोराळे आणि वाळकी हे तीनच गावं माझ्याकडून राहिले होते पाण्या वाचून. म्हटलं तीन गावांना पाणी काढायचं, जेवढे पाईप शिल्लक होते त्या फॅक्टरीवर सगळे उचलून आणले, पाईप टाकलं, लेवल घेतली, पूर्ण कोपरगावच्या त्या चारीपासून तर डोराळ्यापर्यंत 4 ड्रोन वापरून एक आठवडा पण शूटिंग काढली. शूटिंग काढल्यानंतर कुठं चर आहे, मी म्हटलं पाणी पोचायचं कसं, पाणी तर त्या ठिकाणी आपण कालेवाडीला काढलं होतं, पण कालेवाडीतून हा डोराळ्याचा प्रवास कसा होणार? लेवल घेतल्या, 10 पोकलँड आपण इरिगेशन डिपार्टमेंटचे आणले, महिनाभर पोकलँड चालले, सगळ्या चाऱ्या उकाड्या, सगळे बांध बायपास केले आणि 6 महिन्याचा त्यागानंतर, प्रयत्नानंतर इरिगेशन विभाग, आमचं ऑफिस, कार्यकर्ते रात्रंदिवस तिथं, तेव्हा जाऊन आज आपल्याला दिवस पाहायला मिळाला. हा लगेच एका दिवसामध्ये आलेलं पाणी नाहीये. यासाठी लागणारा खर्च, यासाठी लागणारी ताकद, अनेक लोकांमध्ये आले, पाईप टाकू देणार नाही. दुर्दैवाने ते आपल्या मतदारसंघामध्ये नव्हतं, नाही तर आपल्या मतदारसंघामध्ये कोणी आजपर्यंत मला आठवत नाही माझ्या शब्दाला खाली पडून दिलं. ते मतदारसंघाच्या बाहेर पाईप टाकायचे होते. एकदा झालं, दोनदा झालं, काका दादा भाऊ सगळं करून पाहिलं. मग टायगर कसा आहे तुम्हाला माहिती आहे. आपण म्हणलं आता लय झालं, मग आता याला सुजय विखे दाखवावं लागेल. पोलीस आणले, कारवाई केली आणि पाईप टाकून घेतली. कोणाला तरी वाईट व्हावं लागेल, कारण की त्या वाईटपणावर करीबन 5000 कुटुंब अवलंबून आहे. गोष्टी वाईट झाल्याशिवाय पूर्ण होत नाहीत. वाईट व्हावं लागतं कारण की त्या वाईटपणामध्ये समाजाचं कल्याण आहे. वाईट व्हावं लागतं कारण की त्या वाईटपणामध्ये आपल्या मुलांचं भविष्य दडलेलं आहे. आणि म्हणून झालेला प्रत्येक कृत्य विधानसभेनंतरच, मग त्या साईबाबा संस्थांमध्ये जेवण बंद करायचा विषय असो, अतिक्रमण काढण्याचा विषय असो, गुन्हेगारांना पूर्ण उचलून बंदोबस्त करण्याचा विषय असो, पुढच्या एक वर्षामध्ये या शिर्डी मतदारसंघामध्ये एकही गुन्हेगार शिल्लक सुजय विखे ठेवणार नाही, तुम्हाला शब्द आहे. आपल्या मुली रात्री 12 वाजता सुद्धा शिर्डीला नोकरीवर MIDC मध्ये गेल्या पाहिजे, कोणाची गरज नाही पडली पाहिजे. हा सुजय विखेचा संकल्प आहे आणि यासाठी वाईट झाल्याशिवाय चालणार नाही. कार्यकर्ता असो, गुंडा असो, त्याला ठोकणार. कोणाला काय मीडियामध्ये मला वाजवायचं वाजू द्या, काय फरक पडत नाही. मी इथं उभा आहे तुमच्या सगळ्यांमुळे, कोणत्या दुसऱ्या माणसाने मला मोठं केलेलं नाही. आणि म्हणून आपण हा संकल्प घेऊन हे काम केलं. आज या गावामध्ये पाणी आणलं. आता आपण जरी तुमचा बांध बायपास केला तर मी आता सांगितलं ते बंद करा आणि 3 दिवस पूर्ण डोळ्याचं पूर्ण तळ भरल्याशिवाय पाणी बंद होणार नाही. वाळकीचं तळ भरल्याशिवाय बंद होणार शब्द. वाळकीचं पूर्ण एवढं एवढं मोठं बंदर आहे का काय तो समुद्र आहे, समुद्र. हा 112 एकरचं तळ आहे. हा?
त्यामुळे सगळे जे बायपास केलं होतं आपण बायपास बंद केले आणि त्याला म्हटलं आता वाळकीचं पूर्ण पोट भरू. वाळकीचं जोपर्यंत अर्ज येत नाही की आता पाणी बंद करा तोपर्यंत काय पाणी बंद करणे बाई आपण करणार नाही. एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर एखादी गोष्ट जेव्हा लोक अशक्य म्हणतात ना, ती जेव्हा पूर्ण होते त्याची मजा वेगळी असते. अनेक गावांमध्ये मी गेलो, जे विरोधात आपल्या 14-14 वर्ष ज्यांनी विरोध केला ते आज डोळ्यात आनंद अश्रू घेऊन सत्काराला येणं, हा सत्कार दुसऱ्या कुठल्याही पदापेक्षा मोठा असतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या शब्दाची थेट वचनपूर्ती झाल्यामुळं सर्वांनीच आनंद व्यक्त केलाय. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.